ती भिकारीण ना अशी पडली आणि ती ना अशीच रागाने बघते आणि उठली ती आणि त्याला शिव्या घातली, "तेरे को मैं दिखाती हूँ, देख तेरे को यहाँ पे तेरे को भी घसीट के लेके जाऊ, तू बचेगा नहीं." असं बोलून आहे ना ती रागात तावा तावात आहे ना निघाली आणि आम्ही पण तिच्याकडे बघतो आणि पुढे निघून गेली. आणि झालं, दिवस संपला. त्याच्यानंतर मग असं ना पंधरा दिवस गेले, वीस दिवस गेले, महिना गेला आणि एक दिवस आहे ना सेम सेम सिच्युएशन, आम्ही शाळेची वाट बघतात मुलं, आम्ही कॉलेजला जायला आणि ती जी ज्वेलर्सवाल्यांची मुलगी होती ना, ती बाहेर आली दुकानात ना आणि स्कूल बस आली. बाकीची मुलं स्कूल बसमध्ये गेली आणि ही स्कूल बसमधून आहे ना, सॉरी, ही स्कूल बसमध्ये गेलीच नाही, ही उलटी रिटर्न फिरली आणि ती दुकानात काकाकडे गेली आणि त्याला बोलते, "अरे पैसा दे ना, अरे पैसा दे, मैं तो स्कूल जा रही, स्कूल जा रही, पैसा दे मेरे को, पैसा दे." अरे ना तो काका तिचा शॉक झाला. बाकीचे लोक पण म्हणजे असे थोडे आउट झाले की एक तर मुलगी शाळेत जात नाही आणि हिंदीत बोलतात. आणि तो काका बोलला, अगं, म्हणजे तिचं नाव घेतलं आणि म्हणाला, "अगं तू असं काय करतेस? तुझी बस आली ना." तर तिने सणकन त्याच्या कानपाटात पेटवले आणि "अरे को मालूम नहीं मैं कौन है, इधर आ मैं तेरे को दिखा." आणि ना तिने लिटरली त्याचा खेचायला गेला तर तो स- थोडा सावध झाला आणि पाठी सरकला. तिने ना त्याचा कान पकडला आणि जोरात खेचला, त्याला नर्थ लागली, फाटला कान.